तर हे सगळं घडत असताना हगवणे कुटुंबाचा आणखी एक हावरटपणा समोर आलाय. वैष्णवीच्या लग्नामध्ये दीड लाखाचा रुखवत देण्यात आला होता अशी माहिती वडील anil kasabde सामाजिक कार्यकर्त्या anjali damani यांना दिली आहे. शशांक हगवणेची मामी अर्थात जालिंदर सुपेकरांच्या बायकोनंच हा रुखवत बनवल्याचं कसपट यांनी सांगितलं. वैष्णवीची सासू lata आणि नणंद karishmaनं आमच्या पाहुण्या सुपेकरांकडून रुखवत बनवून घ्या असं कसपट यांना सांगितलं होतं आणि त्यानंतर सुपेकरांच्या बायकोला रुखवताची ऑर्डर देण्यात आली होती. वैष्णवीच्या लग्नातील रुखवताचे एक लाख रुपये चेकनं तर पन्नास हजार रोख देण्यात आले होते.
ताई आमच्याकडे रुखवताच्या वेळेस एक लाख रुपये चेकनी आणि पन्नास हजार कॅशनी या poonam supekaraंच्या नावावर घेतले होते. तर मी म्हटलं त्याचे काही डिटेल्स असतील तर मला पाठवा, म्हणून त्यांनी मी मागितलं, म्हणून त्यांनी मला आता ते cheque details पाठवले आणि खरंच बघून शॉक बसला की पूनम jalinder supekar यांच्या नावाने ते एक लाख रुपये डेबिट सुद्धा झाले होते वीस एप्रिल दोन हजार तेवीसला. याच्यावरनं दिसतंय की हगवणे कुटुंबाचं आणि सुपेकर कुटुंबाचं किती सख्य होतं.